जुलै दोन हजार तेवीसमध्ये Jalgaon Jamod संग्रामपूर येथे शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालं होतं. हजारो हेक्टर जमीन खरडून गेली होती, पिकांचं नुकसान झालं होतं. अशा परिस्थितीमध्ये हवालदिल झालेल्या शेतकऱ्यांना शासन प्रशासनाकडून मदत मिळवून देण्यासंदर्भात प्रचंड आशा होत्या. परंतु नुकसान झाल्यानंतर तब्बल आठ महिन्यांनी नुकसान भरपाईच्या याद्या जाहीर झाल्या. यामध्ये ज्यांचं खरोखर नुकसान झालं, जमिनी खरडून गेल्या, त्यांना मदतीपासून वंचित ठेवण्याचा प्रकार उघडकीस आला. या संदर्भात राष्ट्रवादी काँग्रेसने प्रसेनजीत पाटील यांच्या नेतृत्वामध्ये तसेच विविध पक्ष संघटना यांनी आंदोलने केली. त्यानंतर आठ दिवस आधी तहसील कार्यालयाने एक सूचना काढून तक्रारकर्त्या शेतकऱ्यांसाठी पंधरा फेब्रुवारीपासून महसूल मंडळनुसार तक्रारी निवारण्यासाठी कॅम्पचं आयोजन केलं. पंधरा फेब्रुवारीला पंधरा फेब्रुवारी रोजी वडशिंगी महसूल मंडळाला बोलावलेलं असताना तहसीलदार यांच्यासह सर्वच कर्मचारी गैरहजर होते. शेकडो शेतकरी आले असताना अधिकारी नसल्यामुळे शेतकरी प्रचंड आक्रोशात होते. अशा परिस्थितीमध्ये शासन प्रशासनाचा निषेध करीत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे पार्टीचे नेते प्रसेनजीत पाटील यांनी तहसील कार्यालयाला कुलूप ठोकलं. यावेळी भारतीय राष्ट्रीय काँग्रेस तालुकाध्यक्ष अविनाश उमरकर, वंचित बहुजन आघाडीचे सुनील बोदडे, सुहास वाघ, अरुण निंबोळकर, आशिष वायझोडे, राजेश वाघ यांच्यासह शेकडो शेतकरी उपस्थित होते.
शाळा बंद पडून आलेल्या आहेत. ह्या सर्व गोष्टीकडे लोकप्रतिनिधीचं अजिबात लक्ष नाही आहे. त्यांच्या कोटीच्या कोटी उड्डाणं, त्यांच्या मोठ्या मोठ्या गोष्टी चालू असतात, पन्नास कोटी, दहा कोटी, शंभर कोटी उद्घाटनं. अरे पण आमच्या जीवनामरणाचे प्रश्न तर आलेले आहेत ना, जे आमचं हक्काचं आहे, जे खरडून गेलेला एन डी आर एफकडून हा पैसा केंद्राकडनं मिळणार आहे, हा पैसा राज्य शासनाला द्यायचं काम नाही आहे. त्याच्यात लोक तुटून आलेले आहेत, त्याचा कॅम्प बोलायला पाहिजे. हे काम लोकप्रतिनिधीचं आहे. प्रशासनाने बोलावलं ते तसेच निघाले, त्यांना वाटतं कोणीही हा पुकार घेणारा नाही आहे. मित्रांनो, हे आपल्याला मोडून काढायचं आहे. आज या वडशिंगीच्या या हा कॅम्प म्हटला तर कॅम्पला त्यांनी पाठ दाखवलेली आहे, तर त्याला आपण या तीव्र शब्दामध्ये धिक्कार करूया. आणि आज आपण तहसीलला एरवी रिकामच पडलेला आहे, काही कामकाज होऊन आलेलं आहे का? मग त्याला कुलूप लावलेलं बरं की नाही? आज या जाहीरपणानं कुलूप लाव या ठिकाणी लावणार आहोत आपण. त्याच्यात तुम्हाला आमच्यावर काय कारवाई करायची प्रशासनाला करू देत, आम्ही त्याला कारवाईला मागे घाबरणार नाही आहोत. धन्यवाद.
मनीष ताडे, Vidarbha news, Jalgaon Jamod.